नमस्कार, माझं नाव Dr Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत पेन आणि palliation department, Kolhapur Cancer Centre, Kolhapur इथे. जेव्हा पॅलिएशनचे वेळ येतोय, जेव्हा आपण विचार करतात पॅलिएशनचं डेफिनेशन सगळं हे करायला, तर मग त्यावेळेला एक मोठं गोष्टी येतात, ते आहे कॅन्सरच्या पेशंटमध्ये जे काही वेदना होतात ते वेदनाबद्दल खूप रिसर्च आहे आणि खूप डोक्याला हे आहे की बाबा हे वापरायला पाहिजे, हे वापरायला नाही पाहिजे. पण ऍक्च्युअल काय आपण प्लॅनिंग करतो ते प्लॅनिंग क्लिअरली आज तुमच्या समोर मी मांडतोय. हे कॅन्सरचं पेन रुटीन पेन सारखं नाही आहे. आता तुम्ही विचार केला तर आपण आपल्या जनरल प्रॅक्टिसमध्ये तर पॅरासेटामॉल, ट्रेमडॉल असं कॉम्बिनेशनच्या गोळ्या पहिला आपण प्रयत्न करतोय. त्याच्याने कमी नाही आलं तर युजली तुम्ही रुटीन प्रॅक्टिसमध्ये विचार केला तर NSAIDs म्हणून डायक्लोफिनॅक, एसेक्लोफिनॅक, आयबुप्रोफेन असं बऱ्याच जे काही गोळी आहेत ते गोळी वापरायला चालू करतात. पण जेव्हा कॅन्सर असं एक गोष्टीचा वेळ येतोय, आपल्याला दोन गोष्टी डोक्यात ठेवावं लागतोय. एक तरी वेदना कमी करायचं आहे, त्याच्यासोबत सेफ्टी प्रोफाईल पण ते गोळी जे काय आपण देतो ते सेफ्टी प्रोफाईलवर पण आपल्याला काम करायला हवं. कारण की हे एका दिवशीचं काम नाही आहे. जे काय गोळ्या औषधं आपण देतो खूप दिवस पर्यंत त्यांना आपल्याला द्यावा लागतो, तर मग सेफ्टी प्रोफाईल पण आपल्याला बघून द्यावा लागतो. तर अंदाजे आम्ही विचार केल्या तर WHO नी एक स्टेप लॅडर म्हणून एक मॅनेजमेंटचं टेक्निक त्यांनी दिलेलं आहे. तसा विचार केले तर त्याच्यामध्ये 3 टप्पे आहेत. एक स्कूल ऑफ थॉट म्हणतात की 3च टप्पे आहेत, दुसरे स्कूल ऑफ थॉट म्हणतात की 4 टप्पे आहेत. मी सांगतो तुम्हाला का चौथ्या टप्प्यात काय. पहिल्या टप्प्यामध्ये आपण पेशंटचा pain assessment करतो, पेन त्यांना विचारतोय की कितपर्यंत त्यांना त्रास होतात. म्हणजे बेसिकली 0 to 10च्या स्केलमध्ये त्यांना विचारलं जातं की 0 म्हटलं तर काहीच वेदना नाही आहे, 10 म्हटलं तर खूप जास्त वेदना आहे आणि 4-5चा तुम्ही स्कोरिंग घेतलं तर वेदना आहे जे बेरेबल आहे, म्हणजे तुम्ही सहन करू शकता. असं काही असेल तर तुम्ही रेट करून आम्हाला सांगा. त्याच्याप्रमाणे आपण क्लिनिकल असेसमेंट पण करतो, त्यांचा फेशियल एक्सप्रेशन, त्यांचं बॉडी लँग्वेज, ते कुठे दुखतात, काय दुखतात, काय प्रकारचं वेदना आहे, ते सगळं पण आपण डिटेलमध्ये त्यांच्या pain assessment मध्ये करतोय. आणि त्यांच्या रात्रीचा झोपचा प्रॉब्लेम होतोय का, ते जेवणचा प्रॉब्लेम होतोय का त्याच्यामुळे, ते सगळं आपण डिटेलमध्ये त्यांच्याकडने डिटेल हिस्ट्री तरी घेणारच आहोत. घेऊन आपल्याला अंदाज येईल की बाबा ह्यांना स्टेप 1 मध्ये टाकायचं की स्टेप 2 मध्ये टाकायचं की स्टेप 3 मध्ये टाकायचं. ह्याच्याबद्दल काय तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सोबतच नंबर दिलेला काय वाटलं तर तुम्ही फोन करून आम्हाला विचारू शकता. Thank you.